मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात व विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8 वाजता मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांच्या हस्ते कळंबी, तालुका मिरज येथे भारतीय तिरंगा फडकवण्यात आला. याप्रसंगी अजितराव घोरपडे विद्यालयाचे शिक्षक आदम अली मुजावर सर, अशोक पाटील, कबीर मुजावर, तुकाराम माळी, शमशुद्दीन मुजावर, सौ निर्मला इनामदार, सौ मुलानी मॅडम, सौ कदम मॅडम, सौ सय्यद मॅडम आणि कळंबी येथील प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर मिरज येथे पाठक अनाथाश्रम येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून अनाथ मुलांना जिलेबी, खाजा आणि मिठाईचे पदार्थ वाटप करण्यात आले. तसेच मिरज किसान चौक परिसरात गोरगरीब मुलांना भारतीय ध्वज, बिल्ले आणि खेळणी वाटप करण्यात आली. तर प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना गोळ्या, बिस्किटे, राष्ट्रपुरुषांची छोटी पुस्तके वाटप करण्यात आली. एकंदरीत मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांच्या मार्गदर्शनाखाली भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात व विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला.